नमस्कार मैत्रिणी, आज करू आपण पिझ्झा. पिझ्झाचं मेनू भेटतं, हे दुड्डीरी भेटतं. हे आपल्या पिझ्झाला पिझ्झा सॉस आहे, मेयोनीज आहे आणि आपली भाजी घरात होते भाजीपाला टमाटा, शिमला मिरची, गाजर, परत मका, कांद्याची पात, कांदा, गाजर हे आपण केले. आता हे आपण याला लावू, याला लावून दाखवते. पहिले ना पिझ्झा सॉस लावायचा. मेयोनीज थोडं जास्तच टाकायचं. मी आधी तापत गॅस चालू करून ठेवले. याच्यात सगळा भाजीपाला ठेवू आपण. पहिले कोबीचा कांदा टाकू, बारीक किसून घेतलेला आहे. शिमला मिरची, कांद्याची पात, गाजर, स्वीटकॉर्न आहे, स्वीटकॉर्न टाकू थोडे. त्याच्यात कांदा या बारीक किसणीच्या सहाय्याने आपण किसून घेऊ. चीज भरपूर टाकायचं आपल्याला. घरातल्या सामानाने पिझ्झा तयार करायचा आहे आपल्याला. हे पहा आपलं पिझ्झा. आता आपण हे ना ह्याच्यात ठेवू. आधी मी पिझ्झा आधी तयार करून ठेवला होता. आता हा पिझ्झा मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. याचं फक्त कृती सांगितली, अशी कृती केलेली. या पद्धतीने तुम्ही पिझ्झा केला तर घरच्या घरी तुम्हाला पिझ्झा रेडीमेड बाहेर विकत आणायची गरजच नाही आहे. घरगुती सामानामध्ये पिझ्झा तयार होतो आपला. आता प्लेट काढली.
आता मैत्रिणींनो, आपला गरम गरम पिझ्झा तयार आहे. आता हे मेनू ह्याच्यात ठेवून परत झाकण ठेवून. चला तर मैत्रिणीनं, गरम गरम पिझ्झा खायला या. पिझ्झा कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. गरम गरम पिझ्झा खायला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा पिझ्झा कसा झाला. धन्यवाद.